यानंतर आपली जाणार वांगी. शिजाय टाइम लागत नाही हो. राम राम मंडळी, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. सध्या तर आपण काय रात्री जिथं शेवट केला तिथंच आहे, म्हणजे पुण्यात पार्किंगला. आता निघालोय आपण, पिकअप चालू होणार आहे. दरम्यान आज कसं आहे, पिकअपचं काय तुम्हाला मागला एक व्हिडिओ बनवलायच, सारखं सारखं त्याच विषयावर व्हिडिओ बनवणं ते बरोबर नाही. आणि आज बघू रस्त्याला काही नवीन किस्सा घडतोय. आणि आता जिथून चालू केलेला तिथं शेवट म्हणजे कोल्हापुरातनं रिटर्न आहे. हा, कोल्हापुरातनं रिटर्न म्हणजे सकाळी 6ची येतो इकडून आणि दुपारी 2:30ची. दरम्यान आज बघू शेवट कुठं होतोय आणि आज जेवण काय होतंय मस्तपैकी. रस्त्याला पण काय काय नवीन गोष्टी घडते ते त्याचा पण व्हिडिओ बनवतो. सध्या तरी आंघोळ पाणी करून मस्तपैकी आता 6ला बरोबर शार्प पिकअप चालू झालेला आहे. तर भेटूया डायरेक्ट आता आपण हायवेला, बघू आणि काय नवीन नवीन घडतंय. बरोबर. काय झालं?
राजूभाई फोन उचलत नाही सीट.
रूट जरी सेम असला तर रस्त्याला दररोज असे नवीन किस्से आम्हाला आणि नमुने बघायला मिळतात. त्यातलंच कसं आहे, आता बोलण्यापेक्षा आपण तुम्ही बघून घ्या. म्हणजे आलोय आता हॉटेलला. आता कसं आहे, आदलामधला शूट का घेत नाही तर रस्ता पण प्लेन आहे आणि मध्ये ट्रॅफिक पण कुठं लागत नाही. मध्ये ट्रॅफिक लागत होतं बोरपाट्याला, पण आता ब्रिजचं पण काम झालंय आणि त्यामुळं खेड शहापूर टोल नाका तू आपला एक खंबाटकी घाट आधीमध्ये काही ट्रॅफिकच लागलं नाही. आणि आज शुक्रवार असून सुद्धा गर्दी कशी कमी आहे. तर आता परीक्षा चालू आहे त्या पोरांच्या आणि बरोबर बघा पुढल्या 15 तारखेपासून जरा गर्दी वाढेल, सुट्ट्या चालू होतील. त्या दरम्यान आता आलोय हॉटेलवर, जरा काय तर खायचं, आपलं नेहमीच आहे. आणि ही बघा आता वाजले 9, तरी पण आता इंजिन हिटिंग चालू झालंय. हॉटेलवर तेवढंच आपलं उघडून ठेवलं की नॉर्मली येतंय बरोबर टेम्परेचर गार. तर घेतो काय तर नाश्ता करून. नको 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 नको. आई काय करायला लागलाय बाबा मामा, काय डोकं फिरायचं काम. रिटायरमेंट होयाच्या नादात उगं काय काय आगावपणा करताय सांग. तर आज पोहे, साधं सिंपल आपलं. तुम्ही पण पोहे, आम्ही पण पोहे, बाळूमामाजी पण पोहे.
शिरा शिरा बी आहे की.
शिरा कुठं शिरायचं?
नाश्ता वगैरे करून झाला आणि पुन्हा एकदा बस मार्गस्थ झाली आणि आता आता आपण सध्या आहे ते सातारामध्ये. कधीतरी क्वचित ड्रॉपिंग असतं.
कुठंपर्यंत आहे रे ट्रॅफिक?
8.
छान 10-15 मिनटं जातात. काय करणार, पर्याय नाही या इथं नाही.
पर्याय ना, एसटी बंद पडले ना.
हो, एसटी बंद पडल्या.
हो. तासवडे.
हॅलो.
हे मॅनलेस झालंय टोल काय, त्याचे एक व्हिडिओ बनवा की बाबा भूतच नाही इकडे.
चाललंय.
लय जण बघते आमचे फॅन लय टोलवरती.
चाललंय तीच चालू.
तेच करा बाबा, भूतच नाही. बाकीचे तिकडे लोकलवाले फ्री टाकलेत आणि इकडून पटकन जाते ते.
मॅनलेस आहे ना.
आता असाच 12 बूथ तिकडे बनतोय आपण, हा तोडतोय आपण पूर्ण टोल 2 दिवसात.
शिव.
तो पुढचा. आणि इकडून पलीकडून जाणार तुम्ही 12 लेन तिथं म्हणजे अशा सेम, त्यामुळे ह्याच्यापेक्षा पण लवकर जाणार.
सांगता?
मी 2 दिवस झालं वाट बघतोय. परवा गेला इकडं, परत संध्याकाळी तिकडे जाणार दिसला, म्हणलं जरा बघूया.
होय होय करतो.
मी मॅनेजर आहे टोलचा.
होय काय?
हा, चांगली कवठे मग.
चालेल चालेल चालेल. गाव तुमचं?
कवठे मग ढालगाव.
होय, चालेल चालेल. चला.
सांगून द्या जरा ते.
हो हो. हे डबा आण तुझा. मावशे थांब झाला, जाऊ दे मला.
उद्या बरं, उद्या बनवू.
आज अंडरपॅन्टची बनवायची.
सकाळी 4 भरून आले, आता 2 भरून झाला नाही.
अरे काय झाले तापायला? तर मंडळी बघा, वाजले 1:15. काय आहे की सातारापर्यंत आलो आणि आजचं ट्रॅफिक एवढं जाम लागलं की अर्धा पाऊण तास तिथंच गेला. आता शेवटी कसं आहे, टेक्निकलमुळे जरा थोडा प्रॉब्लेम झालेला, म्हणजे त्या बसच्या ST महामंडळाच्या बस होत्या त्यामुळं. आणि काय आहे, या उन्हामुळे लय इथनं पुढं प्रॉब्लेम, म्हणजे इंजिनच्या रिलेटेड जेवढं प्रॉब्लेम आहे ते तेवढं घेतात. आता डब्यातनं दिलंय चपाती आणि गवारी, पण आम्ही काय आता जेवणार नाही, कारण की रात्रीच आमचं अजून जिरलेलं नाही. त्यामुळं डायरेक्ट आता जाणार आणि पुण्यात जेवण आता बनवणार मस्तपैकी. आता म्हणजे पुण्यात गेल्यानंतर.
एकच सीट आहे.
हा, ते काय वर लिहिला की अप्पर रॅकला नंबर. हे जाऊ दे का विजय. नेहमीप्रमाणेच पिकअप चालू झाला 2:30ला आणि आता आपण आलोय कावळ नाक्याला. सकाळी तुम्हाला दिसतोय सगळ्यांना. जेवण बनवलेलं रात्री.
पार्किंगला.
हो, <laughs> आता तीच ठेका चालू केलाय. गाडी जरा लवकर जाते का नाही आता? आता बाहेरचं हॉटेलचं खायचं पूर्ण बंद करत आणलं. आज काय शुक्रवार म्हणलं जाताना ट्रॅफिक बरोबर चालू, सुट्ट्या पण कमी आहे. बघू तर आता कसं कसं होतंय पुढे पुढं. मंडळी, तुम्ही विचारताय मला की कंप्लीट रोड व्हायला किती दिवस लागतील, तर अजून इथून पुढे म्हणजे आज तारीख आहे 24/3/2025, इथून पुढे बरोबर 6 महिने लागतील बघा सगळा रोड कंप्लीट व्हायला. आणि आता आपली सध्या बस आहे ते कोण्या वसाहत कराडमध्ये. आता कराडचा नवीन 3.5 किलोमीटरचा ब्रिज आहे, तो अजून 1-2 महिने तर चालू होत नाही. अरे का आणत तुला काय तर बस. रामकृष्ण हरिमाऊली येत आहे काय? तर मंडळी हॉटेलपर्यंत आलोय, पण आता काय आहे की जागेवर जाऊन वेळ नाही, त्यामुळं सध्या इथं लाईटली आपलं कॉफी प्यायची. भैया कटिंग कॉफी, हां खाली दो घोट कटिंग कॉफी प्यायची ना. आता काय इथनं मागं आज गाडी लवकर आली बघा, जवळजवळ 6:15 वाजले हॉटेलला यायला. आणि काय विषय आहे की ट्रॅफिक पण निमवलं, म्हणजे आता उद्या शनिवार रविवार सुट्टी, त्यामुळे येताना ट्रॅफिक असतंय. आज शुक्रवार जाताना वाईज जाताना ट्रॅफिकच नव्हतं. अरे भैया मत दो, खाने वाला नहीं, दूसरा भी नहीं वो खाने वाला, उसको पूछते हैं रहने दो, लेकिन मैं तो नहीं खाने वाला नहीं.
वो दूसरा आदमी.
आणि मालवाहतूक वगैरे गाडी आहे त्या, म्हणजे मुंबई पास करून वगैरे जाणार आहे. आणि येणारी माणसं, येणारे पब्लिक भरपूर आहे. आता उद्या तर गाडी बऱ्यापैकी पॅक आहे. आणि आता इथंपर्यंत आलो, ट्रॅफिक काय लागलं नाही, नागठाण्याला पण जाम नव्हतं. तर इथनं पुढं बघू आता कसं कसं किस्सा होतोय, नाही तसं तर काहीतरी इंटरेस्टिंग असलं तर ठीक, नाही तर जाग्यावर डायरेक्ट निगडी ड्रॉपिंग करून आपलं जेवणाचा डायरेक्ट व्हिडिओ बनवतो, कारण की खूपच लांब जातो व्हिडिओ. तर भेटूया आता रनिंगमध्येच.
खायला का मला पैसे पैसे घेऊन काम करणार,
काय झालं? हां
पैसे घेऊन अरे तुला सांगितलं
काय रे, कितीला आहे?
मी जेव्हा काय का सुट्टच नाही लागत काय.
दिली ती की तुझ्याकडे?
मला कुठं दिलंय? मी तुला परत देईन.
यात आहे ते का बघ.
किती 80 रुपये, किती रुपयाला मग? एक द्या, एक द्या, बस झालं.
दोनच राहिले, दोन द्या आता.
अहो नको मावशी, एकच द्या.
एक द्या. काय नजारा दिसतोय रे.
तर चालू. फायनली रोड झाला कंप्लीट आणि आम्ही आता सध्या आहे ते आपल्या नेहमीच्याच ठिकाणी म्हणजे निगडीला. आता काय आज रस्त्याला म्हणा अशी रहदारी तर तुम्ही बघितलीच आणि मध्ये आधी काय एवढं नव्हतं पण आणि ड्रॉपिंग वगैरे केलं. आता काय ड्रॉपिंग काय दाखवायचं, रेग्युलर जो रूट आहे आणि वैतागलेली असते ती माणसं अक्षरशः तोंड बघितली की असं वाटतं की यायला म्हणजे हार तरी हा काय येतं आता बोलायचं. आम्ही अक्षरशः बघतो मेटाकुटीला जीव आलेला असतो. एक तर ती दिवसभर ऑफिसची बघबघ, त्यात आणि ह्या ट्रॅफिकचा विषय. म्हणजे आम्ही तर आमचं काय सोडा, ही आम्हाला रोजचं झालंय, पण खरं सांगतोय लय बेकार माणसांची कंडिशन आहे. चालाय शेवटी कसं आहे, करावं तर लागणारच, नो एक्सक्यूज. प्रत्येकाला वाढून ठेवलेलं आहे, त्यामुळं ठीक आहे, चलते रहने का उतना उसमें क्या है. तर आता पोचलोय निगडीत आणि आता जेवणाच्या नादाला लागतो. मगाशीच रनिंगमध्ये जरा भुका लागल्या म्हणल्या हो, एक चपाती आपली गवारी चपाती खाल्ली आणि विजयनं एक चपाती फक्त शिल्लक ठेवली आहे. साहेब लोक आले, रिटर्न मारून देत नाही ती. अवघड आहे सगळी कंडिशन. ट्रॅफिकमुळे तेवढं होतं तेवढं आता काय सहकार्य करायचं लागतंय सोडा. ते आता कसं आहे, मोठी गाडी मोठी म्हणजे बस लाईनमध्ये आहे ती, ते पण आगावपणा करते ती, मी बघतोया आई रूल्स फॉलो करत नाही ती, त्याचा ताप सगळ्यांनाच होतो या. ते नो एंट्री म्हणा इतर सगळंच विषय ते अंगलटी ती एकाच्या चुकीमुळं सगळ्याच गोष्टी निस्तरायला लागते. आता बघतो साहेब काय म्हणते ती. सध्या भक्तिशक्तीला युटर्न मारलाय आणि सीट बेल्ट आज इथं आल्यावर शेवटला काढला, नाही चान्स दिला. <laughs> 11च्या पुढं असू दे, आपलं जेवण वगैरे बनवतो, त्यानंतर चान्स घ्यायच्या नादाला सहकार्य करणं खूपच गरजेचं असते. कसं आहे, एकतर गाड्या मोठ्या, त्यात आता वाढतं ट्रॅफिक, सगळ्यात बेकार. आता इथनं पुढं तर लय मोठे इश्यू होणार आहे. तर मंडळी फायनली सगळी यंत्रणा लावून ठेवलेली आहे, म्हणजे सगळं आधी एकत्र केलं आणि त्यानंतर म्हणलं आपलं एकाच एकाच व्हिडिओ सगळं सांगावं. तर आज बनवणार आहे बघा आज वांगी, त्यासोबतच त्या विजय आणि जोडीदार आहे ती नॉनव्हेज बनवणार आहे ती, पण आम्ही आपलं शुद्ध शाकाहारी असल्यामुळं वांगी आणि इकडं आता भात धुवून घेतलाय आणि कोथिंबीर वगैरे. आता सगळी प्रोसेस जरा व्हायच वेगळ्या वेगळ्या हिशोबानं जरा व्हायचं. आज वांगी करतो रबरबीत अशी. तर घेतो आता भात शिजवून मस्तपैकी आणि त्यानंतर आपलं वांग्याच्या प्रोसेसला चालू करतो. मंडळी, कधी पण भात शिजवताना इमर्जन्सीमध्ये बघा, आधी उकळी आणून द्यायची. ह्यात थोडं मीठ टाकलंय आणि पाणी गरम करत ठेवलंय, म्हणजे शिजतो लगेच भात. आणि मगाशी सांगायचं राहिलं तर अहो इथं पुण्यात कांदा लय महाग आहे, 110 रुपये किलो. आणि मागच्या ब्लॉगमध्ये बघितलं सर की केवढं मोठं कांदा होतं ती, म्हटलं गावाकडनं आणलेलं परवडतं. आता ही त्यात आणि मगाशी पिशवीतही राहिलं दाखवायचं, तर आता हे सगळं चिरून घेतलंय, कांदा फक्त चिरायचा राहिलाय. आणि भात शिजल्यानंतर मग आपल्या कालवणाला फोडणी देतो. आता टमाटो आणि वांगी ही कॉम्बिनेशन थोडं वेगळं आहे, पण ठीक आहे, it's okay, चालतं. काय होतंय सगळं पोटातच जातं. घेतो सगळं करून बघतो कशी कशी चव लागते. सगळं साधं सिंपल, लय मसाला नाही ती, फक्त बघा कांदा लसूण चटणी, मोहरी आणि मीठ आणि तेल, बस एवढ्यातच आपण शिजवायचं. तर मंडळी भात झाला बघा मस्तपैकी. आता लागूया जेवणाच्या नादाला. म्हणजे आपलं वांग टमाटो हे सगळं आता चिरून घेतलंय आणि आता तयारीच्या नादाला लागतं. तेल टाकलं, आपला ह्यो कांदा अजून घायलंय. तेल कडल्याशिवाय कसं आहे कांदा टाकायचा नसतो. असा आवाज आला पाहिजे. एकटा नाही सोडा, कसा आहे जरी नॉनव्हेज खायत असली. रवी रामण्णा जेवणार
हो. नाही बाबा,
काऊ
जुन्या आठवणी ताज्या झाल्या.
हां, जरी नॉनव्हेज खायत असली का नाही तरी एखादा असतोच की त्याला शाकाहारी आवडतं, म्हणजे ती ह्याच्यासोबत ती पण. त्यासोबतच आपला हे लसूण, दररोजच्या आहारात लसूण असावा. कांदा निम्म्यापर्यंत आल्यानंतर का नाही जिरा आणि मोहरी टाकायची. आपण काय करतो की सुरुवातीला टाकतो, तर तसं नाही, ते जळून खाक होतंय. कांदा बऱ्यापैकी निम्म्या फ्लेमवर आलाय आणि त्यानंतर ही आपली पोटापुरती मोहरी
टाकावं तरी म्हणताय, नाही टाकावं तरी टाकावं. प्रॉब्लेम काय वाढलं नाही का, साताऱ्याला पिकअप वाढायला लागली.
बस आणि जिरं.
इथनं बाहेर तिथं जाऊन परत जेवण करीत बसायचं.
कांदा बऱ्यापैकी आलाय, आता यात टमाटो टाकायचं
एक फोन उचलत नाही,
आणि ही मिरची, मिरची डायजेशन सिस्टम स्ट्रॉंग करते. हे आता सगळं परतून घ्यायचं. आता यानंतर आपली जाणार वांगी. आता वांगी टाकायची. वांगी भिजत घातलेली मगाशीच, याची परतून घ्यायची. घरातनं चटणी आणलेलीच आहे, पण ते आता म्हटलं फोडलेलीच आहे तर आपलं ती वापरावी. आम्हाला लागतं झणझणीत, त्यामुळे आम्ही जरा जास्त चटणी वापरतोय.
हे असं सगळं मिक्स करायचं. तर फायनली पाणी टाकायचं मंडळी, म्हणजे असा आवाज यायला लागला का नाही. हां, तर हे गेलं नमकीन. वांगा आणि टमाटो आणि त्यासोबत आपला ह्यो राईस मगाशी शिजवलेला. तर बाकीची याच्या इथे त्याच्या आधी आपण म्हणलं जेवून घ्यावं, कारण की उद्याही शनिवार. तर घेतो जेवून. आणि कसा वाटला व्हिडिओ? व्हिडिओ आला तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि धन्यवाद. भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. त्यांचं चाललंय बघा, ठीक आहे.